शाळा बुडवली काय?
बारा.
हा,
मी खोटं बोलती काय?
जाते का बोलले?
की रोज कितीला जाते?
हा, सातला.
सातला. आणि आज
हा, ठीक आहे आहे.
बारा वाजता.
कस काय बरं?
मग काय ते?
खोटं बोलते मी तुला.
आय दादी खोटं बोलते का हे?
आता तू म्हणली एकदा अकरा, एकदा काय, आता म्हणली तू.
हा
मग म्हणलं खरं बोलत आहे मग ते टाका.
हा.
कशाला म्हणते तुला सर वेळ सांगता नाही.
<laughs>
बर बंद कर.
होय आय, बबली खोटं बोलते काय?
अगं मामी मला अभ्यास कराय. त्या जाधवला फोन लावून सरां
समावीचं आहे तसंच असतं.
जाधवला फोन लाव ग.
स्नेहा जाधव का?
समावीचा नियम लय कडक असतं तर.
हा स्नेहाला.
स्नेहा जाधवला फोन लाव म्हणते. पहाटेपासून अभ्यास करते तरी करतेच अजून. आता काय राहिलंय ग तुझं?
किती लिहून घेतलंय तू म्हणशील बाबा तू एवढं कसं लिह.
अगं येडे, तसं नसतंय.
हक
तू नाही काय शिकली समावीला.
हक.
जिजा माताला शिकली.
हा, नियम कडक असतात.
अगं मम्मी सगळं अर्धवट सोडू वाटत नाही ग.
सबक देतात कसं, असं नाही, असं सबक देते ते.
तो लेकर तुझे कुठे चढले तर बघ ढिगाऱ्यावर.
मम्मी ऐक ना, नंतर ना व्हिडिओ कर, प्रेक्षक तुझ्यासाठी थांबतात पण मला सर थांबणार नाही, छड्यात येते.
चला आता हिच्यासाठी आपण
लावला दार
कुणाचं काढलंय कळत नाही. खरंच देव असतो का?
तर दार लावलं तिला.
असतो तर नक्की कशामध्ये तो वसतो? कळत नाही माणूस इतका स्वार्थी का वागतो? स्वतःसाठी जगताना आपल्याच लोकांना का दिसतो विसरतो?
विसरतो
कळत नाही आपण सतत गोंधळलेलं का असतो? कशासाठी स्वतः स्वतःला इतकं त्रास देत असतो?
स्वतः स्वतः
कळत नाही आपण सतत पैशाच्या पाठीमागे का धावतो? का खरंच दोन वेळाच्या अन्नासाठी इतका आटापिटा करतो? कळत नाही सगळं असूनही आपण दुखी का असतो? जास्तीच मिळण्याच्या हट्टापायी असणारे सुखही का गमावतो?
मिळवण्याच्या.
वा वा, टाळ्या वाजवा टाळ्या.
आणखीन राहिले थोडी पोएम राहिली आहे.
होय, कुठनं काढलं हे?
गुगल भाई साहब
गुगल भाई साहेब म्हणलं तुझ्या स्वतःच काढलंय काय जणू.
स्वतःच स्वतःच लिहिणार आहे आल्यावर आल्यावर.
हा बघ होत आहे.
अरे आता मला टाइम नाही ग मम्मा.
बरं बाया, चला बाय बाय करू आपण. ह्यांचं आता काय होईल ते होईल. आहे बाय बाय करते बघ.
गुगल गुगल.
हम्म.